नमस्कार, सर्व भावी अधिकाऱ्यांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या तासिकेमध्ये आज आपण सर्वनाम या टॉपिकवर संभाव्य प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी, म्हणजेच संभाव्य प्रश्न जसे की TET असेल, ग्रामसेवक असेल, पोलीस भरती असेल, या सर्व परीक्षेसाठी असं अतिशय उपयुक्त या टॉपिकच्या माध्यमातून आज मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. बघा बाळांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये शब्दांच्या जातीवर, ज्याला आपण शब्दाचे प्रकार असं म्हणत असतो, या प्रत्येक प्रकारावर कशा प्रकारचे प्रश्न येतात हे जोपर्यंत आम्हाला कळत नाही तोपर्यंत आपण अभ्यासाला लागू शकणार नाही बाळांनो. ठीक आहे, तर आज सर्वनाम या टॉपिकवर मागील लेक्चरमध्ये आपण चर्चा केली होती. सर्वनाम म्हणजे सर्वच नामासाठी बघा, नामाऐवजी वापरल्या जाणारा जो शब्द आहे त्या शब्दाला आपण प्रतिनाम म्हणजेच प्रतिनिधी असंही म्हणू शकतो. यावर आपण चर्चा केली होती. ठीक आहे बाळांनो, चला आता या माध्यमातून सर्वनाम टॉपिकशी संबंधित प्रश्न कसे येतात हे जर आम्हाला कळलं तर 100% तुमचा अभ्यास स्पीडमध्ये वाढेल. ठीक आहे, स्पीड घेतले जाईल, कारण जोपर्यंत आम्हाला कॉन्सेप्ट कळत नाही, संकल्पना कळत नाही, तोपर्यंत पुढे जायला अधिकार येत नाही आणि त्या माध्यमातून निकाल जो पाहिजे तो सुद्धा मिळत नाही. म्हणून सुरुवात करूया बाळांनो. माझा आवाज क्लिअर आहे अशी मी अपेक्षा करतो. तर आज सर्वनाम या टॉपिकवर आपण प्रश्न सराव घेत आहोत आणि 100% आम्हाला एक गोष्ट क्लिअर झाली असेल. हा संकेत पवार हाय. चला संकेत, बाकीच्या मुलांना पण लिंक शेअर करा. आपण सुरू करतोय महत्वाचा एक सेशन जे की परीक्षेच्या माध्यमातून. ठीक आहे, चला तर बघा मित्रांनो, आज आपण जो प्रश्न बघणार आहेत हे प्रश्न उद्याचे आपले यश संपादन करणारे आहेत, म्हणून आपल्याला काळजीपूर्वक अभ्यास करायचा आहे. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आणि प्रश्न स्क्रीनवर वाचत जा आणि त्यानुसार पुढे चालत जा, म्हणजे आम्हाला सर्व सराव या माध्यमातून झाला पाहिजे. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न आहे बाळांनो, सर्वनाम म्हणजे काय यावर आपण चर्चा केलेली आहे आणि चर्चा केल्यानंतर पण परीक्षेला कसा प्रश्न असू शकतो हे सुद्धा कळालं पाहिजे. ठीक आहे, चला आता बघा पहिला ऑप्शन बघा काय, सर्वनाम म्हणजे काय. बघा बाळांनो, पहिला ऑप्शन नामाचे गुण विशेष सांगणारा शब्द, दुसरा आहे सृष्टीतील व्यक्ती किंवा वस्तू इत्यादी बोध करणारा शब्द, आणि तिसरा आहे नामाऐवजी येणारा शब्द, आणि चौथा आहे कोणतीही क्रिया व कृती दर्शवणारा विकारी शब्द. बघा मित्रांनो, आम्हाला आता कळलं की परीक्षेला असा असा प्रश्न येतो, हे जेव्हा आम्हाला स्पष्टीकरण आपल्या डोक्यामध्ये जातं त्यावेळेस आपल्याला ज्या लेक्चरमध्ये जी माहिती दिलेली आहे ती तुम्हाला ऑटोमॅटिकली सेंटरवर गेलं की आठवते. मग काय दिलं बघा, आपल्याला माहिती आहे पहिलं ऑप्शन चूक आहे. का रे बाबा? नामाचे गुण विशेष सांगणारा शब्द, गुण विशेष जसं आंबट बोरे म्हणजे आम्हाला माहिती आहे उपमेयाच्या जोडीला उपमान असतो. याचा अर्थ जर उपमेय नसेल तर उपमान येणार नाही. उपमान म्हणजे काय तर विशेषण. तर अशा या ठिकाणी गुण विशेष करणारा शब्द नाहीये, बरोबर. त्यानंतर दुसरा आहे ऑप्शन चूक. का बरं? सृष्टीतील व्यक्ती, वस्तू इत्यादी बोध करणारा शब्द हा आपल्याला नामाची भूमिका नाहीये. ठीक आहे. नंबर 3 उत्तर अगदी बरोबर आहे, कारण नामाऐवजी येणारा शब्द हा काय असतो? सर्वनाम, ज्याला आम्ही काय म्हणतो? सर्वनामासाठी वापरल्या, सर्वनामाच्या ऐवजी वापरल्या जाणारा, आणि त्यांनाच आपण प्रतिनाम असं सुद्धा म्हणतो आणि त्यांनाच आम्ही प्रतिनिधी असं सुद्धा म्हणत असतो. ठीक आहे बाळांनो, याचे प्रश्नाची उत्तर तुम्हाला देता आली पाहिजे. म्हणून चौथा ऑप्शन का नाही रे बाबा? कारण कोणतीही क्रिया व कृती दर्शविणारा विकारी शब्द आपल्याला माहिती आहे. वाक्यामध्ये कर्त्याने केलेली जी क्रिया आहे दर्शविणारा शब्द म्हणजे तो क्रियावाचक शब्द, आणि क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद. तर या वाक्यामध्ये त्याची क्रिया नाहीये, तर या ठिकाणी नामाऐवजी वापरला जाणारा जो शब्द असतो त्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. अशा प्रकारचे प्रश्न दिसता क्षणी तुम्हाला कळाले पाहिजे. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघा आपण सराव घेतोय बाळांनो, सर्वनाम मागील लेक्चरमध्ये तुम्हाला मी बोललो होतो, अगोदर टॉपिक त्यानंतर त्यावर सराव. बघा खूप महत्वाचा फायदा होणार याच्यामध्ये. पुढचा प्रश्न, मराठीमध्ये मूळ सर्वनामे किती आहेत? बघा मूळ सर्वनामे किती आहेत तुम्हाला दिसता क्षणी कळेल की आपण जेव्हा जेव्हा बोललो होतो, तेव्हा आमच्या डोक्यात दिसता क्षणी कळालं पाहिजे की बघा सर्वनामाचे प्रकार किती, मूळ सर्वनाम किती, लिंगानुसार बदलणारे किती, वचनानुसार बदलणारे कोण, या सर्व गोष्टी आम्हाला कळल्या पाहिजे. तर बघा मित्रांनो 15 नाही, 5 नाही, तर एकूण 9 आहेत, 10 नाही. हा आम्ही टॉपिक शिकवण्याच्या पूर्वी सर्वनाम टॉपिक जेव्हा आपण सुरुवात केली होती त्यावेळेस त्यावर जी प्रस्तावना आहे ही पूर्ण प्रस्तावना आपण दिली होती. आणि असेच प्रश्न उद्याच्या ग्रामसेवक परीक्षा असेल, TET ची परीक्षा असेल, पोलीस शिपाई पेपर असेल, या सर्व पेपरमध्ये अशा प्रकारचे प्रश्न जेव्हा दिसतील त्यावेळेस तुम्हाला आता वेळ लागणार नाहीये बाळांनो. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न वाचल्याबरोबर आपल्याला अभ्यास आठवला पाहिजे आपण काय बडबड केली आहे. पुढचा प्रश्न, आम्ही, लक्ष द्या, आम्ही या सर्वनामाचा प्रकार सांगा. आम्हाला 4 पर्यायापैकी एक आमचं कोणतं उत्तर आहे हे आम्हाला कळायला पाहिजे. चला संकेत, प्रत्येकाने कमेंटमध्ये उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, चला तर या ठिकाणी बाळांनो दिसताक्षणी कळालं दर्शक नाही का नाही? कारण दर्शक काय करतं? हा आंबा गोड आहे किंवा हा गोड आंबा आहे, हा गोड आंबा आहे, हा निर्देश करणार. संबंधी म्हणजे जो अभ्यास करतो तो नोकरीला लागतो. इथं तसं काही आहे का? नाही. बघा, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे बाबांनो, पुरुषवाचक सर्वनाम. आलं लक्षामध्ये? आणि सामान्य सर्वनाम नाहीये. सामान्य म्हणजे काय? हा एकनाथ हाय, चला आपल्या मुलांकडे, आपल्या जवळच्या मित्रांकडे लिंक शेअर करा जा. ठीक आहे. आणि याचा सराव तुम्हाला खूप होणं गरजेचं आहे, तरच आपल्याला हे 100% सापडणार आहे. ठीक आहे बाळांनो, चला कळालं मग सामान्य सर्वनाम का नाही? कारण सामान्य म्हटले की आमच्या डोक्यात आहे एकाच गटातील प्रत्येक सदस्यासाठी एकच नाव दिले जातं, त्याला आम्ही काय म्हणतो? सामान्य. म्हणजे आहे का तसं? नाहीये. म्हणून याचा पर्याय उत्तर काय बाबांनो? पुरुषवाचक सर्वनाम. चला पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न बघा, आता स्क्रीनवर प्रश्न वाचत जा आणि आपण पाहितलेल्या ज्या नोट्स आहेत ते तुम्हाला कळल्या पाहिजे. बघा पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील आत्मवाचक सर्वनाम ओळखा. बघा आपल्याला एक नाही, दोन नाही, चार वेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं की वाक्यामध्ये पुरुषवाचकचे 3 वर्ग, त्यानंतर आत्मवाचक कशाला म्हणतात यावर आपण रचना दिली होती. जसं नाम किंवा प्रतिनाम किंवा सर्वनाम म्हणतो. त्यानंतर आपल्याला कळायला पाहिजे आत्मवाचक सर्वनामे जे आहे ते त्यांच्या जोडीला आलं की ते आत्मवाचक सर्वनाम असतं, बरोबर. मग आता या ठिकाणी बघा, ती हे कोण आहे? सर्वनाम. आणि जोडीला कोण आलं? आपणहून, म्हणून हे आहे आत्मवाचक सर्वनाम. आपण केव्हा आलात नाही, हे प्रश्नार्थक भूमिका आहे. आपण आपले काम करू हे पण नाही, आपण गाणे म्हणू नाही. या वाक्यामध्ये हे योग्य विधान का? कारण आपण रचना दिली होती बाबांनो, आत्मवाचक सर्वनामाची रचना काय दिली होती? नाम किंवा प्रतिनाम प्लस आत्मवाचक सर्वनामे. मग ते आपण असेल, स्वतः असेल, यांचा नामा किंवा सर्वनामाच्या जोडीला उपयोग होतो, तेव्हा ती आत्मवाचक सर्वनाम असतात. हे स्पष्टपणे तुमच्या डोक्यामध्ये आलं पाहिजे. ठीक आहे, चला म्हणून पर्याय क्रमांक उत्तर काय बाबा? 1. 4 क्रमांकाचं उत्तर 1. चला पुढच्या प्रश्नाकडे. कोणतं उत्तर योग्य, कोणतं उत्तर चूक हे आम्हाला दिसताक्षणी कळायला पाहिजे. चला पुढचा प्रश्न वाचून घ्या, स्क्रीनवर पटापटा पटा प्रश्न वाचा. खालील पैकी हा, ही, हे कोणत्या सर्वनामाचा प्रकार आहे? बघा आपण सांगितलं हा गोड आंबा आहे, हा स्वच्छ गाव आहे, म्हणजे गावाचा निर्देश केला.
लक्षामध्ये? आता या ठिकाणी प्रश्न जर उद्याच्या परीक्षेमध्ये, कुठल्याही परीक्षा, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला स्पर्धेमध्ये ज्या ज्या ठिकाणी मराठीचा संबंध आहे, ती कुठलीही असेल, एमपीएससीच्या परीक्षा असतील, सरळ सेवेच्या असतील, कुठल्याही ज्या ज्या ठिकाणी संकल्पना क्लिअर असेल त्या ठिकाणी तुम्हाला अंधेटोला मारायची वेळ येणार नाही. चला ठीक आहे, म्हणून या पर्याय क्रमांक बघा, हा स्वच्छ गाव आहे म्हणजे दर्शक, प्रश्नार्थक नाही. प्रश्नार्थक कसा असतं बाबा? हा गाव स्वच्छ आहे का, तुमचं नाव काय, असं काय विचारलं का? नाही. म्हणून पर्याय क्रमांक अनिश्चित कधी असतं? कोणी कोणाला बोलू नये, कोणी कोणाला फसवू नये, असा काही संबंध आहे का इथे? नाही दिला. पुरुषवाचक नाही, पुरुषवाचकचे आपण स्पष्टीकरण दिलेलं आहे, म्हणून या ठिकाणी निर्देश म्हणजे दर्शक करणारे आहे, म्हणून पर्याय क्रमांक उत्तर 2 आहे. चला, असे जर प्रश्न बघितले बाबांनो तर तुम्हाला तुमचा टॉपिक आठवला पाहिजे. सेंटरवर आपल्याला येणार आहेत प्रश्न आणि हे प्रश्न जर तुमच्या डोक्यात घुसले तर तुम्ही कुठल्याही प्रकारचा अभ्यास सहज करू शकता. चला पुढचा प्रश्न बघा आता, खालीलपैकी दर्शक सर्वनाम कोणते? तुम्हाला अजून अगोदरही मी तुम्हाला सांगितलं की तो माझा मित्र आहे, पण मी जर म्हटलं कोण आहे, कोण आलेला आहे, म्हणजे या ठिकाणी आम्हाला दिसता क्षणी कळायला पाहिजे. सर्वनाम टॉपिक म्हटल्यानंतर असे जेव्हा प्रश्न दिसतात त्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये कॉन्फिडन्स आला पाहिजे बाबा की यामध्ये दर्शक म्हणजे निर्देश करणारा जो आहे तो आहे तो, कोण नाही, मी नाही आणि आपण पण नाही. म्हणून योग्य उत्तर काय बाबा? दर्शक म्हणजे सर्व, दर्शक म्हणजे निर्देश करणार, त्याला आम्ही काय म्हणतो? दर्शक. ठीक आहे बाबा ना, म्हणून पर्याय क्रमांक उत्तर 1 आहे. चला पुढचा प्रश्न वाचा. सर्वनामाचे मुख्य प्रकार किती? तुम्हाला दिसता क्षणीच कळायला पाहिजे, कारण टॉपिक शिकवताना आपण याच्या सर्व माहिती दिल्या होत्या. आलं लक्षामध्ये? आता दिसता क्षणी आम्हाला कळालं 6 प्रकार. कोणते प्रकार आहेत बाबा? 6, 5 नाही, 8 नाही, शब्दांच्या एकूण जाती 8 आहेत. पण आपल्याला इथे विचारले सर्वनाम, त्याच्यामध्ये नामाऐवजी वापरल्या जाण्याचं कार्य करणारा जो आहे, सर्वनामाच्या ऐवजी येणारा जो विकारी शब्द आहे, अशा सर्वनामाच्या मुख्य प्रकार 6, त्यामध्ये आम्हाला कळालं पाहिजे 8 नाही, 9 सुद्धा नाही. कळालं बाबांनो? म्हणून पर्याय क्रमांक उत्तर किती आहे? 2 आहे. चला पुढचा प्रश्न घ्या. बघा प्रश्न वाचल्याबरोबर तुम्हाला कळालं पाहिजे खालील शब्दातील सर्वनाम ओळखा. परत प्रश्न आला, आम्हाला कळालं पाहिजे नामाऐवजी. पण बघा सर्वनाम हा नामाशिवाय येऊ शकत नाही, कारण नाम आपलं स्पष्टीकरणच आहे बाबा. सर्वनाम कधी कधी काम करतो? नामाऐवजी वापरल्या जाणारा विकारी शब्द हा कोण असतो? सर्वनाम असतो. मग आता या ठिकाणी बघा, खालील शब्दातील सर्वनाम ओळखा. राम, मुळात कोण आहे? नाम आहे. गाणे, गजानन, मग काय आहे? हा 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 राम आहे असे म्हणू शकतो आपण, बरोबर. म्हणून या ठिकाणी दिसताक्षणी कळालं क्रमांक किती? 4. चला पटपट उत्तर दे जा, प्रयत्न करत जा. प्रश्नाचा सराव होणं ही महत्वाची गरज आहे आणि मूळ संकल्पना आम्हाला परीक्षेमध्ये भीती कमी करण्यासाठी या प्रश्नाचा सराव करावा लागतो बाबांनो. पवन, राईट, एकनाथ, संकेत, इंडियन आर्मी. चला सर्वांनी आपापल्या मित्रापर्यंत लिंक शेअर करत जा पटपट, की जे करून त्यांनाही याचा फायदा झाला पाहिजे. सराव सोबत करावा बाबांनो, तर मजा येते. चला, तुला काय हवे या वाक्यातील सर्वनाम ओळखा. बघा आता या ठिकाणी आपल्याला माहिती आहे काय हवे, याला अधोरेखित केलं तुम्हाला तेव्हाच कळालं की यामध्ये हा सर्वनामाचा प्रकार आहे. मग आता या ठिकाणी दिसताक्षणी कळालं हवे नाही, तुला नाही, काय हे उत्तर आहे, यापैकी नाही. म्हणून पर्याय क्रमांक काय म्हणजे पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. आता बघा हे प्रश्न दाखवण्याच्या मागे उद्देश काय की बाबा सर्वनाम या टॉपिक जे शिकवलेले जे तुम्हाला अपडेट आहे मागील लेक्चरमध्ये, ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ पूर्णपणे बघितला त्या विद्यार्थ्याला लगेच टॉपिक वाईज आपण प्रश्न का घेतो की तो टॉपिक तुम्हाला किती समजला याचं उत्तर तुम्हाला एकाच मिनिटात कळतं. ठीक आहे बाबा, चला म्हणून पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न बघा आता. खालीलपैकी कोणते सर्वनाम लिंग भेदाने बदलत नाही? बघा आता जे लिंगाने बदलत नाही ते वचनाने कसं बदलेल, ते पुरुषाने कसं बदलेल, हे पण गोष्ट आम्हाला कळायला पाहिजे. ठीक आहे, ज्यामध्ये वाक्यामध्ये दिसताक्षणी कळायला पाहिजे की बघा लिंग भेदाने बदलत नाही. पण इकडे बघा ना, आपण असं म्हणत नाही काय तो खातो ती खाते, म्हणजे याचा अर्थ हे बदलते. प्रश्न समजून घ्या, खालीलपैकी कोणते सर्वनाम लिंगभेदाने बदलत नाही? हा पहिला. बरेच काय करतात, प्रश्नच वाचत नाही, डायरेक्ट गिरवायचं बघतात. अरे बाबा आधी प्रश्न नंतर उत्तर, कारण नेमका प्रश्न काय विचारला हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत उत्तर न प्रश्न बघता उत्तर देणं म्हणजे आंधी टोल्याचे लक्षण आहे, त्याच्यावर नोकरी मिळू शकत नाही. ठीक आहे, चला हा पवन, संकेत, एकनाथ, चला काय दिलं उत्तर बघा आता. म्हणजे याचा अर्थ हे आहे म्हणून नाही. बघा हा ही हे हा माझा मित्र, बरोबर, याचा अर्थ या ठिकाणी कळाला हा, पण मी लिंगानुसार नाही, कुणी असलं तरी लिंग तेच राहतं. म्हणून पर्याय क्रमांक उत्तर आहे बघा, पर्याय उत्तर काय बाबा 3, जो नाही, कारण जो जी जे ज्या बदल होतो, म्हणून पर्याय क्रमांक 3 उत्तर अगदी बरोबर आहे. चला खूप छान उत्तर देत आहेत, असा सराव करत राहा म्हणजे तुम्हाला बिंदासपणे उत्तर गिरवताना अडचण येणार नाही आणि घाबरण्याची गरज नाही पडणार. ठीक आहे, पुढचा प्रश्न, पुढील पैकी दर्शक सर्वनाम असलेले वाक्य कोणते? एकदम सावकाशपणे स्क्रीनवरला प्रश्न वाचत जा आणि त्यानुसार पुढे चालत जा.
ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, दर्शक सर्वनाम असलेले वाक्य. आता बरेच घोळ होतं बाबा, हा गोड आंबा आहे, हा आंबा गोड आहे, हा गाव स्वच्छ आहे, हा गाव स्वच्छ आहे. आता बघा, हा गाव स्वच्छ आहे, हा स्वच्छ गाव आहे. इथं बऱ्याच विद्यार्थी मित्राचं इथं का गोंधळात पडायचं काम आहे. म्हणून अशा ठिकाणी फक्त काळजी घ्यायची की प्रश्न नेमकं कसे येतात. बघा आता दिसता क्षणी कळायला पाहिजे, बॅग माझीच आहे, नाही, ही बॅग माझी आहे. बघा, ही बॅग माझी आहे, माझी बॅग ही आहे आणि ही माझी बॅग आहे. बघा या लक्ष द्या, नामाऐवजी येणारा जो शब्द असतो त्याची व्याख्या बघितली आपण, त्याला सर्वनाम म्हटलं. मग मला सांगा, जे नामाऐवजी वापरल्या जातं ते त्याच्या नाम जोडीला येत नसतं. म्हणून लक्षात ठेवायचं, दर्शक सर्वनामाच्या जोडीला कधीच नाम येऊ शकत नाही, कारण नाम जर आलं तर ते सर्वनाम होऊ शकत नाही. कारण सर्वनामाची व्याख्या आहे बाबा, नामाऐवजी वापरल्या जाणारा विकारी शब्द म्हणजे सर्वनाम. आणि जर नाव आलं सोबत, जसं की ही बॅग माझी आहे, नाही, ही माझी बॅग आहे, म्हणून पर्याय क्रमांक उत्तर काय बघा. आता या ठिकाणी बघा, सर्व बघा, ही माझी बॅग आहे, हिच्या पुढे नाम आलं का? नाही. इथे काय आलं? हिच्या पुढे नाव आलं. मग नाव आलं तर मग सर्वनामाची काय गरज, बरोबर? म्हणून या ठिकाणी आम्हाला दिसता क्षणी कळालं की याचे उत्तर काय आहे, 4 क्रमांक, ही माझी बॅग आहे. हा पवन 2 क्रमांक नाही बाबा, ही माझी बॅग आहे, ही बॅग माझी नाही, म्हणून पर्याय क्रमांक उत्तर 4 आहे, 3 नाही, 2 पण नाही. ठीक आहे, अशा प्रकारची उत्तरं तुम्हाला बऱ्याच ठिकाणी कन्फ्युजन करतात, म्हणून आम्हाला ते समजलं पाहिजे. आणि एकदा जर तुमच्या डोक्यामध्ये गेलं तर पुन्हा तुमच्या आयुष्यात कधी विसरणार नाही. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. आता ज्याने भांडण, हे लक्ष द्या, इथं थोडस आपल्याला माहित झालं पाहिजे, उकरले, इथं काय बाबांनो उकरले, हे तुम्हाला माहिती आहे, कारण भांडणावाले आपल्याला बरंच माहित असतं. ज्याने भांडण उकरले तो माफी मागेल, ज्याने त्याने तो माफी मागेल, या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. चला आता या ठिकाणी आम्हाला दिसलं पाहिजे की जेव्हा दोन वाक्यांचे संबंध प्रस्थापित करण्यासाठी जे अव्यय वापरतात त्यांना आपण संबंधी सर्वनाम म्हणत असतो, हे आम्हाला माहिती आहे. म्हणून याचं पर्याय क्रमांक उत्तर 1 आहे, प्रश्नार्थक नाही. आता प्रश्नार्थक का नाही बाबा? आपल्याला माहिती आहे, ज्या सर्वनामाचा उपयोग वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी केला जातो त्याला प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात, म्हणून ह्या पर्याय नाही. पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काही दिलंय का इथे असं काही, आम्ही, स्वतः असं काही दिलंय का?
नाही दिलं. दर्शक सर्वनाम नाही, कारण दर्शक म्हटलं की आपल्याला माहिती निर्देश करणारा. जसं आपण म्हणतो हा हा गोड आंबा आहे, हा गोड आंबा आहे, लक्ष द्या. आता हे असं वाक्य आहे का? मग आम्ही याला म्हटलं असतं दर्शक. पण या ठिकाणी दिले ज्याने भांडण उकरले, जो भांडण उकरेल तो सोडवेल. आपण म्हणत नाही ज्याने हे काम केलं त्याने ते सोडवेल, असे आपण उलट बोलू शकतो. ठीक आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक लक्षात आलं 1 आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे बघा. असे प्रश्न जर तुमच्या डोक्यात गेले तर मित्रांनो तुम्हाला सर्वनाम टॉपिक किती खोल पाण्यात आहे तुमच्या, तुम्ही किती प्रमाणे त्याच्यात असे बुडलेले आहात की यामध्ये कसाही प्रश्न आला तर तुम्ही उत्तर आंधी टोले मारणार नाही, स्पष्टपणे उत्तर लिहिणार आहात. चला पुढचा प्रश्न बघा. आता प्रश्न वाचून घ्या, प्रश्न थोडा वेगळ्या रूपाचे आहेत. असे प्रश्न आल्यानंतर आपल्याला थोडासा त्रास होऊ शकतो. प्रश्न काय बघा, नामाचा वापर नंतर, वापरानंतर व सर्वनामाचा वापर अगोदर होतो, हे विधान योग्य आहे का? आता बघा बाबा, आपण स्पष्टीकरण दिलं, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला आपण काय म्हणतो? सर्वनाम. आणि जर सर्वनाम हे नामाऐवजी वापरल्या जातं तर त्याच्या अगोदर नाम येईल का बाबा? नाही. म्हणजे दिसताक्षणी आम्हाला कळालं आहे की हे उत्तर अगदी चूक आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर नाहीये. अर्ध सत्य नाही, पूर्ण सत्य नाही, हे सर्व चूक आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 आहे. कारण ज्या विद्यार्थ्यांना सर्वनामाची व्याख्या कळाली त्या विद्यार्थ्याला प्रश्न कसा जरी फिरला तरी ते विद्यार्थी फिरणार नाही, कारण त्याच्या मागे त्याचा अभ्यास आहे. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे वळू. पुढचा प्रश्न बघा आता, मराठीत लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती आहेत? मराठीमध्ये लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती आहेत? बघा या ठिकाणी दिसताक्षणी उत्तर बऱ्याचदांनी दिलेलं आहे. हा पवन, एकनाथ, संकेत, इंडियन आर्मी कोण, चला पटपट उत्तर दे जा. बघा लिंगानुसार बदलणारी किती आहेत आम्हाला दिसलं पाहिजे. बघा हा, ही, हे, ह्या, तो, ती, ते, त्या, म्हणजे आमच्या डोक्यामध्ये कळायला पाहिजे उत्तर किती आहे बाबा? 3. 4 नाही, 2 नाही आणि 5 पण नाही. उत्तर किती? 3 आहे, म्हणून पर्याय क्रमांक सुद्धा 3 आहे. चला पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न बघा, 15वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते सर्वनाम वचनानुसार बदलते? बघा हा 15वा प्रश्न, प्रत्येकाने उत्तर द्यायचं वचनानुसार, म्हणजे आमच्या डोक्यामध्ये कन्फर्म झालं पाहिजे. वचनानुसार बदललं, उत्तर द्या, लवकर द्या पटकन. हा व्हेरी गुड, बरोबर, ठीक आहे ना.
जो, जी, जे, ज्या. कोणते सर्वनाम वचनानुसार बदलते? जो. काय नाही, आपण नाही आणि कोण नाही. कोणतं जरी असलं वचन तरी आपणच म्हणतो आपण काहीच करत नसतो, आपण फक्त अभ्यासच करत असतो, आपण फक्त फिरतच असतो. याचा अर्थ बघा बाबांनो, या ठिकाणी कालच्या लेक्चरमध्ये म्हणजे मागील लेक्चरमध्ये तुम्हाला मी सर्वनाम टॉपिकवर सर्व माहिती दिली होती आणि त्या सर्वनाम टॉपिकवर प्रश्न कसे असतात याचा आपण आज सराव केला. अपेक्षा करतोय आपल्या गरजू जे खरंच मेहनती विद्यार्थी आहेत, ज्यांना यावर्षी नोकरीला लागायचे, कोणत्याही नोकरी असो लागायचंच आहे, अशा विद्यार्थ्यापर्यंत ही लिंक शेअर करा. ज्यांनी ज्यांनी नवीन चॅनल आज जॉईन केलेला असेल त्या विद्यार्थ्यांना विनंती आहे त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या गरजू मित्रापर्यंत लिंक शेअर करा आणि आजच्या महत्वाच्या भागामध्ये आपण इथे थांबूया. परत असा सराव, परत असेच प्रश्न, त्याचबरोबर प्रत्येक टॉपिक, आता नाम, त्यानंतर सर्वनाम, त्यानंतर आता आपण जाणार आहोत विशेषणाकडे. पुढील लेक्चरमध्ये विशेषण या टॉपिकवर आपण चर्चा करूया आणि त्यावरच कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत किंबहुना भविष्यामध्ये कशा प्रकारचे येतील, एकदा प्रश्न कसा असतो हे कळालं की तो विद्यार्थी अभ्यासाला तात्काळ लागू शकतो. ठीक आहे, चला तर सर्वांना शुभरात्री. आजच्या या महत्वाच्या भागामध्ये आपण इथे थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. सर्वांना शुभ.